नमस्कार, सप्ततारा न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आज मंगळवार दिनांक 13 ऑगस्ट 2024. न्यूज बुलेटिनमध्ये जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. पतिराजांनी काहीच केले नसेल तर सुप्रियाताई सुळे यांना घाबरण्याचे कारण नाही, भाजप महिला आघाडीच्या प्रदेशाध्यक्षा चित्रा वाघ यांचा टोला. एखाद्या व्यक्तीला कावीळ झाल्यानंतर जसं सगळीकडे पिवळं दिसतं त्याप्रमाणे बारामतीच्या मोठ्या ताईंना दिसू लागले आहे. जर त्यांच्या पतिदेवांनी काही केलेले नसेल तर घाबरायची काहीच गरज नाही आणि सर्वसामान्य लोकांना सांगत सुटायची काही एक गरज नाही, असा टोला भाजपच्या महिला आघाडीच्या प्रदेशाध्यक्षा चित्रा वाघ यांनी थेट लगावला. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या बारामतीच्या खासदार सुप्रिया सुळे यांच्या मिस्टरांना इन्कम टॅक्स विभागाने नोटीस बजावली आहे. त्या पार्श्वभूमीवर पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना ते बोलत होत्या. रहिमतपूर तालुका कोरेगाव येथे भाजप महिला आघाडीच्या प्रदेश उपाध्यक्ष तथा पंचक्रोशी शिक्षण मंडळाच्या अध्यक्षा सौ चित्रलेखा माने कदम यांनी मंगळवारी सायंकाळी 7 वाजता महिलांसाठी खास आयोजित केलेल्या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून वाघ आल्या होत्या. त्यावेळी पत्रकारांशी बोलताना त्यांनी राजकीय भाष्य केले. काँग्रेस नेते आणि माजी मंत्री यशोमती ताई ठाकूर यांनी अमरावतीतील राणा दाम्पत्य ब्लॅकमेलर आहे असे वक्तव्य केले आहे. त्यावर बोलताना चित्रा वाघ म्हणाल्या की यशोमती ताई ठाकूर काय बोलतील आणि काय बोलणार नाही याचा काही भरोसा राहिलेला नाही. त्यांना आमचे नावसुद्धा धड माहीत नाही, त्यामुळे अशा माणसांवर विश्वास न ठेवलेलाच बरा. यावेळी विविध मुद्द्यांवर त्यांनी सडेतोड उत्तरे दिली.
बारामतीच्या या मोठ्या ताई यांना सगळ्या ठिकाणी कावीळ झाल्यानंतर जसं पिवळं दिसतं त्या पद्धतीने दिसायला लागलंय. काही केलंच नसेल तर घाबरायची आणि लोकांना सांगायची गरजच काय? नसेल काही केलं तर तसं त्या ठिकाणी सांगा. ईडीची नोटीस आली मला याची नोटीस आली, हे लोकांना सांगून गाजावाजा करण्यापेक्षा तुम्ही काही केलेलं नाही आहे हे तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे. तुम्ही त्या त्या एजन्सीला त्या ठिकाणी जर सहकार्य केलं तर त्या ठिकाणी निश्चित तुम्हाला फायदा होणार आहे.
यशोमती ठाकूर यांनी टीका केली की राणा दाम्पत्य हे ब्लॅकमेलर आहे, त्याच्यावर तुमची प्रतिक्रिया काय?
यशोमती ताई काय बोलतील आणि काय नाही याचा काही भरोसा नाही. त्यांना तर आमची नावंसुद्धा चांगल्या पद्धतीने घेता येत नाही. तर या असल्या लोकांकडनं चांगलं काही ऐकण्याची किंवा चांगलं काही त्या बोलतील याची अपेक्षाच न ठेवलेली बरी. लाडकी बहीण योजना याला संपूर्ण राज्यामध्ये प्रचंड असा प्रतिसाद मिळतोय. मी तुम्हाला म्हटलं की मगाशी मी रहिमतपूरला येत असताना साताऱ्याला पेरू घ्यायला उतरले होते, तिथेही महिला येऊन मला भेटल्या आणि ताई आम्ही फॉर्म भरलाय म्हणून आम्हाला सांगितलं. आणि खरोखर महिलांना आर्थिक सक्षम होणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. महिलांना मोफत, मुलींना मोफत शिक्षण सरकारच्या माध्यमातून दिलं जात आहे आणि प्रत्येक बहिणीच्या खात्यामध्ये 1,500 रुपये जाणार आहेत. तर यांना पोटात दुखायचं कारणच काय?
यांचे खटाखट खटाखट जे पैसे 8,500 रुपये त्या ठिकाणी राहुल गांधी देणार होते, लोकांनी त्यांच्या ऑफिसेसच्या समोर त्या ठिकाणी रांगा लावल्या. आम्ही खटाखट नाही, आम्ही पटापट देणारे आहोत आणि या 17 तारखेला पहिला हप्ता हा या राज्यातल्या बहिणींच्या खात्यामध्ये सुद्धा जाणार.
लास्टचा प्रश्न, विधानसभेचं आता हे होतंय, तर ताईंचा आता कार्यकाळ मोठा आहे आणि त्यांचं जर बघता म्हणलं तर इथून.
नाही, याचे सगळे निर्णय जे आहेत ते आमचे प्रदेशाध्यक्ष घेत असतात. चित्रलेखाताई या एक अनुभवी अशा राजकारणी आहेत, अतिशय चांगलं त्या काम करतात आणि त्यामुळे प्रत्येक वेळेला कुठे ना कुठे संधी देण्याचं काम हे पक्षाच्या माध्यमातून होत असतं. त्याच पद्धती चित्रलेखाताईंनाही संधी मिळेल असा मला विश्वास आहे.
भाडळे परिसर पाणीदार करणार, प्रमुख रस्त्यांची कामे मार्गी लावणार नामदार महेश शिंदे. भाडळे पंचक्रोशीतील कार्यकर्त्यांचा नामदार महेश शिंदे गटात जाहीर प्रवेश. कोरेगाव विधानसभा मतदारसंघात सर्वात शक्तिमान असलेल्या भाडळे परिसराचा आजवरच्या राजकीय नेते मंडळींनी स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी वापर केला. 2019 सालापासून हे चित्र आपण पूर्णपणे बदलून टाकले आहे. या परिसराचा सर्वांगीण विकास साधला असून आता जिहे कठापूर योजनेतून पाणी आणून परिसर पाणीदार करणार असून ग्रामीण भागातील प्रमुख रस्त्यांची कामे मार्गी लावणार आहे, अशी ग्वाही कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष नामदार महेश शिंदे यांनी दिली. संजय गांधी निराधार व स्वावलंबन योजना समितीचे अध्यक्ष विजयराव घोरपडे, युवा नेते व प्रसिद्ध उद्योजक राजेंद्र आप्पा घोरपडे यांच्या नेतृत्वाखाली भाडळे परिसरातील बेघर वस्ती, आंब्याचे शेत व रामवाडी येथील प्रमुख कार्यकर्त्यांनी नामदार महेश शिंदे यांच्या कार्याने प्रभावित होऊन नामदार महेश शिंदे गटात जाहीर प्रवेश केला. मंगळवारी सकाळी 10 वाजता खटाव येथील निवासस्थानी झालेल्या कार्यक्रमात नामदार महेश शिंदे यांनी सर्वांचे भगवी शाल परिधान करून स्वागत केले. भाडळेचे सरपंच सुनील तात्या घोरपडे, उपसरपंच गजानन काजळे, विकास सोसायटीचे चेअरमन हनुमंत जाधव, अशोक भंडलकर, पंढरीनाथ जाधव, सतीश जाधव, मारुती जाधव, विलास मोहिते यांच्यासह पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. गुरुवर्य कैलासवासी लक्ष्मणराव इनामदार जिहे कठापूर उपसा जलसिंचन योजनेतून भाडळे परिसरात पाणी आणले जाणार आहे. रामोशीवाडीतून भाडळेपर्यंत स्वतंत्र कालवा तयार केला जाणार आहे. भाडळे धरणात पाणीसाठा करून तो नलवडेवाडी तलावात नेण्यात येणार आहे. तेथून तळिये आणि बिचुकले तलाव भरणार आहे. या भागाचा दुष्काळ कायमस्वरूपी संपुष्टात आणणार आहे. विकास कामांनी आत्ताच भाडळे खोऱ्याचा चेहरामोहरा बदलला आहे. नजीकच्या काळात पाणी आणि रस्त्याची कामे केली जाणार असून बारामाही हा परिसर बागायती होणार असल्याचा विश्वास नामदार महेश शिंदे यांनी व्यक्त केला. नामदार महेश शिंदे यांनी भाडळे खोऱ्याला राजकारण आणि समाजकारणामध्ये विशेष स्थान दिले आहे. विकास कामांबाबत झुकते माप दिले आहे. आज या परिसरातील सर्वच गावातील विकासांचे चित्र पालटले आहे. अगदी खेडोपाडी कानाकोपऱ्यात ट्रिमिक्स कॉन्क्रीटचे रस्ते झाले असून दळणवळण सुविधा चांगली झाली आहे. नजीकच्या काळात रेडे घाटात बोगदे काढून फलटण भाडळे कोरेगाव महामार्ग तयार केला जात असून अवघ्या 34 मिनिटात फलटण ते कोरेगाव हा प्रवास होणार आहे. नामदार महेश शिंदे यांच्या स्वप्नातील हा प्रकल्प लवकरच पूर्णत्वास जाणार असून भाडळे खोऱ्याचा त्याद्वारे खऱ्या अर्थाने विकास होणार असल्याचे विजयराव घोरपडे व राजेंद्रआप्पा घोरपडे यांनी सांगितले.
स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर कोरेगावात एकतेची शपथ हर घर तिरंगा मोहिमेअंतर्गत दुचाकी रॅलीतून जागवली देशभक्ती. स्वातंत्र्य दिनानिमित्त दिनांक 13 ते 15 ऑगस्ट दरम्यान हर घर तिरंगा मोहीम संपूर्ण कोरेगाव शहरात राबविण्यात येत आहे. या मोहिमेला मंगळवारी सकाळी 10:30 वाजता दुचाकी रॅलीने प्रारंभ झाला. यावेळी भारत माता की जय असा जयघोष झाला. राष्ट्रीय एकात्मतेची शपथ घेण्यात आली. शहरातील शिवतीर्थ हुतात्मा स्मारक रोटरी उद्यान येथे नगरपंचायतीच्या वतीने हा कार्यक्रम झाला. नगराध्यक्षा दीपाली बर्गे, उपनगराध्यक्ष सुनीलदादा बर्गे, मुख्याधिकारी विजया घाडगे यांच्यासह नगरसेवकांच्या आणि विविध संस्थांच्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये हर घर तिरंगा मोहिमेस प्रारंभ झाला. नगरपंचायत कार्यालयापासून बाईक रॅली सुरुवात झाली. ही रॅली बाजार मैदान, आझाद चौक मार्गे शिवतीर्थ हुतात्मा स्मारक रोटरी उद्यान येथे आली. रॅलीत आजी माजी नगरसेवक, नगरपंचायतीचे अधिकारी व कर्मचारी, विविध संस्थांचे पदाधिकारी, कार्यकर्ते उत्साहाने सहभागी झाले होते. हुतात्मा स्मारक येथे सर्वांनी देशभक्तीची शपथ घेतली. यावेळी उपस्थित मान्यवरांचा राष्ट्रीय ध्वज व रोप देऊन सत्कार करण्यात आला. सेल्फी पॉईंटवर सेल्फी काढण्यासाठी झुंबड उडाली होती. प्रत्येकाने घरावर तिरंगा लावत अभिवादन करावे असे आवाहन उपनगराध्यक्ष सुनीलदादा बर्गे व मुख्याधिकारी विजया घाडगे यांनी केले. पंतप्रधान नामदार नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस व नामदार अजितदादा पवार यांच्यासह पालकमंत्री नामदार शंभूराज देसाई आणि कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष नामदार महेश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली कोरेगाव शहरात हर घर तिरंगा अभियान राबवण्यात येत आहे. स्वातंत्र्यासाठी प्राणाची आहुती देणाऱ्या शूरवीरांचा सन्मान करण्यासाठी हे अभियान आहे. त्यामुळे प्रत्येकाने घरावर तिरंगा लावावा. शासकीय कार्यालय, स्थानिक स्वराज संस्था, महामंडळ, नगरपंचायत, लोकप्रतिनिधी, विद्यार्थी, नागरिकांनी अभियानात सहभाग नोंदवावा असे आवाहन देखील विजया घाडगे यांनी केले आहे.
9 ऑगस्ट ते 15 ऑगस्टच्या दरम्यान आपण विविध उपक्रमांचं आयोजन केलं. या ठिकाणी आपण बाईक रॅलीचं आज आयोजन केलं होतं. मोठ्या उत्स्फूर्त प्रतिसाद बाईक रॅलीसाठी मिळाला. खरं तर आपण सर्व जनतेला मी आवाहन करतो की आपण सर्वांनी तिरंगा आपल्या घरावर 13 ऑगस्ट ते 15 ऑगस्टच्या दरम्यान लावून आपल्या कोरेगाव शहराची शान आणि भारताची शान वाढवण्यात आपल्या सगळ्यांचा हातभार राहावा. तसेच
13 ऑगस्टपासून ते 15 ऑगस्टपर्यंत हर घर तिरंगा म्हणजे प्रत्येक घरावर प्रत्येक नागरिकांनी ध्वज आपला लावायचा आहे. तसेच 9 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट विविध उपक्रमांचे आयोजन शासनाने आपल्यास करावयास सांगितले होते. त्याच्यामध्ये आपले तिरंगा रॅली होती, तिरंगा दौड, तिरंगा मॅरेथॉन, बाईक रॅली, सांस्कृतिक कार्यक्रम, शाळेतील मुलांची रॅली, ह्याद्वारे जनजागृती करून हर घर तिरंगा सर्व नागरिकांनी आपल्या घरावरती लावण्याकरता सर्वांना एक प्रोत्साहन आणि उत्तेजन देण्याकरता हा शासनाचा उपक्रम होता.
पवारवाडीत शेतकऱ्यांच्या प्रसंगावधानामुळे जनावरे चोरणारा जेरबंद, साहित्यासह टेम्पो जप्त, रहिमतपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. पवारवाडी तालुका कोरेगाव येथील थानवडी नावाच्या शिवारात गोठ्यात बांधलेली गाई चोरून नेत असताना चोरटा शेतकऱ्याला रंगेहात सापडला. मात्र त्याने टेम्पोसह पळून जाण्याचा प्रयत्न केला. शेतकऱ्याच्या प्रसंगावधानामुळे तो जवळच्या अंतरावर सापडला. त्याच्या ताब्यातून टेम्पोसह चोरीसाठी वापरण्यात येणारे साहित्य जप्त करण्यात आले. या प्रकरणी रहिमतपूर पोलीस ठाण्यात सोमवारी रात्री 11 वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शशिकांत सतीश पवार हे शेतकरी असून पवारवाडीत थानवडी शिवारात त्यांची शेती व जनावरांचा गोठा आहे. नेहमीप्रमाणे ते दुधाच्या धारा काढून घरी परतले होते. रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास मित्र संगम पवार याने मोबाईलवर कॉल करून तुमच्या गोठ्याकडे जाणाऱ्या रस्त्यावर टेम्पो उभा असल्याचे सांगितले. पवार हे तात्काळ दुचाकीवरून गोठ्याकडे गेले असता त्यांना गोठ्यातील एक गाई सुटलेली दिसली. त्याचवेळी चाहूल लागल्याने एक व्यक्ती धावत पळत येऊन टेम्पो घेऊन पळून गेला. शशिकांत पवार यांच्यासह राम पवार, संगम पवार यांनी दुचाकीवरून पाठलाग करून एका पेट्रोल पंपानजीक टेम्पो अडवला. रहिमतपूर पोलीस ठाण्यात याबाबत तातडीने माहिती देण्यात आली. हवालदार पवार व देशमुख हे पोलीस जीप घेऊन तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी त्या व्यक्तीकडे चौकशी केली असता त्याने आपले नाव रोहित रामदास टिमगिरे, वय 19, राहणार थोरादे, पोस्ट रांजणी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे असल्याचे सांगितले. त्याच्या ताब्यातून टेम्पो व जनावरे चोरीसाठी वापरण्यात येणारे साहित्य जप्त करण्यात आले. त्याच्याबाबत अधिक चौकशी केली असता त्याच्यावर मंचर पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल असल्याचे निष्पन्न झाले. या प्रकरणी शशिकांत पवार यांनी दिलेल्या फिर्यादीवरून रहिमतपूर पोलीस ठाण्यात गायीच्या चोरीचा प्रयत्न केल्याबद्दल गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजीराव विभोते यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार राहुल कनसे तपास करत आहेत.